जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
टोपीवाला हायस्कूल माजी विद्यार्थी संघटनेचा दिमाखदार मेळावा मुंबई येथे रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला एकोणीसशे चोपन्न ते वीसशे सतरा या काळातील एक्केचाळीस बॅचेसमधील एकूण एकशे पासष्ट माजी विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. माजी विद्यार्थी संघटनेचे सहअध्यक्ष उमेश धारगळकर यांनी या संघटनेचा उद्देश आणि वाटचालीविषयीचा अतिशय महत्त्वपूर्ण प्रेझेंटेशन सादर केले. शाळेतील विद्यार्थ्यांना जगात उपलब्ध असलेले ज्ञान ऑनलाईन पद्धतीने मिळावे यासाठी व्य ह साळगावकर ज्ञानमंदिरात एक ई लर्निंग रूम बनविण्याच्या प्रस्तावाला मालवण एज्युकेशन सोसायटीकडून मंजुरी मिळाली असल्याचे तसेच एकरकमी देणगीही मिळाली असल्याचे सांगितले. माजी विद्यार्थी एकत्र येऊन इतर माजी विद्यार्थ्यांसाठी, शाळेसाठी आणि मालवणसाठी काय करू शकतात यावरही एम व्ही एस विचार करीत आहे असे ते म्हणाले. या आवाहनाला उत्तम प्रतिसाद मिळून मेळाव्याच्या दिवशी पन्नास नवीन आजीवन सभासदांची नोंदणी झाली. एकशे पासष्ट उपस्थितांचा परिचय केवळ एका तासात करून देण्याचे अवघड काम महेश अभ्यंकर यांनी एका प्रेझेंटेशनच्या मदतीने केले. ज्या बॅचेसनी साठी पूर्ण केली आहे अशा म्हणजे एकोणीसशे चौसष्ट आणि त्याआधीच्या बॅचमधील सात विद्यार्थ्यांचा एक सुंदर स्मृतिचित्र देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात टोपीवाला हायस्कूल व मालवण याविषयीची एक ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धासुद्धा आयोजित करण्यात आली होती. या प्रश्नमंजुषेचे काम राजीव कुबल आणि डॉक्टर देविदास चव्हाण यांनी पाहिले. शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री तोरगलकर या कार्यक्रमासाठी खास कागलहून आले होते. त्यांचाही स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. मालवण एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं श्री अविनाश आजगावकर उपस्थित होते. या प्रसंगी संघटनेच्या कार्यवाह स्मिता करंदीकर आणि अरविंद परुळेकर यांनीही आपले विचार मांडले. कोषाध्यक्ष सुनील वझे यांनी आभार मानले. उमा आजगावकर यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. स्नेहभोजनानंतर गाणी, कविता, नकला आणि विनोद अशा करमणुकीच्या बहारदार कार्यक्रमानं दिवसभर चाललेल्या या मेळाव्याची सांगता झाली.
एक जण वेळ पाळेल तर शपथ.
इलय इलय, आरडा नको गे वहिनी. माहीत असा माका उप उशीर झाला होतो. आधीच माझा डोक्या फिरला. तुझी काय कामं असत ती सांग आणि जाऊक लाग बघूया तुझ्या कामाक.
अरे वा, आरडा नको म्हणजे काय? तुझी रोजची नाटका आणि माकाच तो प्रवास सांगतोस? आमच्या मालवणातली म्हणून तुका कामाक ठेवलंय मी, आणि रोज उशीर आणि रोजची कारणा. आता मी बघ, रोज वेळेवर आटपून सगळी घरची कामं आटपून ऑफिसला जाते, ऑफिसचं काम चोख करते, एक दिवस सुद्धा बॉसची बोलणी खात नाही, माहितीये?
हा, तर तुमचा कामाचा कौतुक माका सांगू नका हा. तुमचा एक काम आणि एक बॉस. माझे हयसर दहा कामं आणि दहा बॉस असत माका. आणि तो घरचो आणि तो घरचो माझ्या डोक्यावर बसलो तो फटकी इली मेल्याचा तोंडार ती.
घरच्या बॉसचं कौतुक माका सांगू नकोस हा तू. मला मला नाहीये का घरचा बॉस? आणि तुझ्यापासून काय लपला हा? आमच्या बॉसची तर तू काय माहीत असा. करा ता मरान दे तुझा आणि डोके फिरून काय झाला?
काय नाही गे वहिनी, रात्रभर झोपाक नाही. ह्यो माझो घो काल मित्रांवांगडा गेलो माझे पैसे घेऊन आणि फाटफटी येलो टायट होऊन. खिशात नाही दमडी आणि हेका खावची हा कोंबडी. असा माझा डोक्या फिरला, काय सांगू तुका वहिनी.
मगे
मगे काय असो मारलंय तेका, शाप लोळवून टाकलंय. आता सात जन्म तरी दारूचा नाव काढूचो नाही.
काय सांगतोस काय? गोवाक मारलंस तू?
मगे काय भियातय की काय? आणि अशी कामां टायमावर करूची लागतं. तुमका ट्रेनिंग होया काय नाही म्हणजे साप गेल्यावर भुई थापताना उपयोग होचो नाही. ता तुम्ही काय ता सांगी होतात ता वेळेचा महत्व, वेळेचा महत्व, ता माकाच चांगला ठाऊक असा.
करा गे माय करा.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.